ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी रात्री ईडीनं अटक केली. केजरीवाल यांच्या अटकेनंतर सर्वत्र आपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. या कार्यकर्त्यांकडून देशभरात ठिकठिकाणी आंदोलन केल्या जात आहे. अशातच आता अटकेच्या कारवाईचे पडसाद आता नागपुरात देखील उमटताना दिसत आहे. नागपुरातील गणेशपेठ परिसरातील असलेल्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मुख्य प्रचार कार्यालयासमोर जाऊन आपच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन पुकारले आहे. यावेळी हातात हिटलरचा फोटो घेऊन केंद्र सरकार, भाजप आणि पंतप्रधान मोदींच्या विरोधात घोषणाबाजी करत या कारवाईचा निषेध आपच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलाय. सुरुवातीला आपकडून जाहीर करण्यात आले होते की आम्ही भाजप कार्यकर्त्यांजवळ आंदोलन करू. मात्र त्यानंतर मोठ्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांनी तिथवर न थांबता त्यांनी थेट नितीन गडकरी यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाजवळ जाऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना या कार्यालयाच्या 100 मीटर अंतरावरच अडवून धरले असता या आंदोलनकर्त्यांनी संताप व्यक्त करत घोषणाबाजी सुरू केली. आपच्या कार्यकर्त्यांकडून होत असलेल्या तीव्र नारेबाजी आणि संताप बघता पोलिसांनी या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र त्यांच्या प्रयत्नांना फार यश न आल्याने पोलिसांनी त्यातील काही कार्यकर्त्यांना अटक करत आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न केलाय.